केंद्रीय निवडणूक आयोगाकडून कोणताही निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर सर्वात आधी जो शब्द कानावर पडतो तो म्हणजे आचारसंहिता. निवडणुकीची घोषणा होताच आचारसंहिता लागू केली जाते आणि या आचारसंहितेचं पालन करणे हे सर्व राजकीय पक्ष आणि निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांसाठी बंधनकारक असतं. आणि जर का आचारसंहितेचं उल्लंघन झालं तर निवडणूक आयोगाकडून कारवाई सुद्धा करण्यात येते. खरं तर निवडणुकीच्या आचारसंहितेबद्दल अनेक प्रश्न हे सर्वसामान्य मतदारांना पडलेले असतात. यामध्ये आचारसंहिता म्हणजे नेमकं काय, त्याचे नियम काय असतात व या नियमांचं उल्लंघन केल्यास नेमकी काय कारवाई केली जाते, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी अर्जुन कड आणि तुम्ही पाहतात mahatalks. देशातील लोकशाहीचा गाभा टिकून राहावा यासाठी मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका होणं हे अत्यंत आवश्यक असतं आणि त्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं काही महत्त्वाचे नियम केलेले असतात आणि या नियमांनाच आदर्श आचारसंहिता म्हणजेच Model Code Of Conduct असं देखील म्हटलं जातं. तर निवडणूक आचारसंहिता निवडणुकीच्या तारखेच्या घोषणेनंतर लगेच चालू होते आणि निवडणूक संपेपर्यंत ही आचारसंहिता सुरू राहते, म्हणजेच सगळी निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत ती कायम राहते. तर देशात लोकसभा निवडणुकीच्या काळात संपूर्ण देशात आचारसंहिता लागू होते, तर विधानसभा निवडणुकीच्या वेळी त्या त्या राज्यांमध्ये ही आचारसंहिता लागू होते. तर लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या एखाद्या पोटनिवडणुकीची आचारसंहिता ही त्या संबंधित मतदारसंघाच्या परिसरातच लागू होते. आता पाहू देशात पहिली आचारसंहिता नेमकी कधी लागू करण्यात आली होती. तर भारतात पहिल्यांदा आचारसंहिता ही एकोणीसशे साठ मध्ये केरळ विधानसभा निवडणुकीदरम्यान लागू करण्यात आली होती. त्यानंतर एकोणीसशे बासष्ट सालच्या लोकसभेच्या निवडणुकीत पहिल्यांदा संपूर्ण देशभरात आचारसंहिता लागू करण्यात आली होती. तर आचारसंहितेला कोणत्याही कायद्याचा आधार नसतो, त्यामुळे ही आचारसंहिता सर्व राजकीय पक्षांचे आणि तज्ज्ञांचे मत लक्षात घेऊन तयार करण्यात येते व यामध्ये वेळोवेळी बदलही केले जाऊ शकतात. आता बघू आदर्श आचारसंहितेची मुख्य वैशिष्ट्ये नेमकी कोणती आहेत. तर आदर्श आचारसंहितेमध्ये प्रामुख्याने राजकीय पक्ष, उमेदवार आणि सत्तेत असलेल्या पक्षांनी निवडणूक प्रचार सभा, मिरवणुकींचे नियोजन कसं करावं यासाठी काय काय नियम आहेत याचा एक आराखडा आचारसंहितेत नमूद केलेला असतो. तसेच मतदान दिवसाचे कामकाज आणि कामकाजादरम्यान कशा पद्धतीने वागावं आणि कशा पद्धतीने वागू नये याची देखील नियमावली नमूद केलेली असते. या नियमावलीमध्ये निवडणूक प्रचारादरम्यान कोणताही राजकीय पक्ष किंवा उमेदवाराने समाजात द्वेष पसरेल किंवा त्यांच्या वक्तव्यामुळे समाजातील विविध जाती आणि समुदायामध्ये धार्मिक किंवा भाषिक तेढ निर्माण होईल अशी कृती करू नये हा महत्त्वाचा नियम असतो. त्यामुळे निवडणूक प्रचारासाठी उमेदवार किंवा पक्षाला कोणतीही मंदिरं, मस्जिद, चर्च, गुरुद्वारा किंवा इतर धार्मिक स्थळांचा व्यासपीठ म्हणून वापर करता येत नाही. तसेच कोणत्याही राजकीय पक्ष हा जात किंवा धर्माच्या आधारावर मत देखील मागू शकत नाही किंवा अशा कृतीत सहभागी देखील होऊ शकत नाही. तसेच निवडणुकीच्या दिवशी कोणत्याही मतदान केंद्रापासून शंभर मीटरच्या आत मतांसाठी प्रचार करण्यास देखील सक्त मनाई असते. याचं उल्लंघन केल्यास कारवाई देखील केली जाते. त्याचप्रमाणे निवडणुका जाहीर झाल्यानंतर आचारसंहितेनुसार कोणत्याही राजकीय नेत्याला सरकारी योजना जाहीर करता येत नाहीत, तसेच कोणत्याही विकास कामाचं उद्घाटन देखील करता येत नाही. तसेच सरकारच्या निधीतून होणाऱ्या कोणत्याही विकास कामाची पायाभरणी किंवा भूमिपूजन सुद्धा कुठल्याही राजकीय नेत्याला करता येत नाही. यासोबतच निवडणूक प्रचारासाठी सरकारी वाहनं, सरकारी विमान किंवा सरकारी बंगला देखील वापरता येत नाही. तसेच आचारसंहिता लागू झाल्यानंतर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे निवडणुकीशी संबंधित जे कोणी अधिकारी किंवा कर्मचारी असतील त्यांच्या बदल्यांवर पूर्णपणे बंदी घालण्यात येते. एखाद्या अपवादात्मक परिस्थितीतच एखाद्या अधिकाऱ्याची बदली किंवा बढती आवश्यक वाटल्यास त्यासाठी निवडणूक आयोगाची रीतसर परवानगी घ्यावी लागते. तर कोणत्याही राजकीय पक्षाला निवडणूक रॅली किंवा मिरवणूक काढायची असल्यास प्रथम स्थानिक पोलिसांची परवानगी घेणे हे बंधनकारक असतं. तसेच निवडणूक प्रचारादरम्यान कोणत्याही व्यक्तीच्या घराच्या किंवा कार्यालयाच्या परिसरात किंवा भिंतीवर त्यांच्या परवानगीशिवाय कोणतेही पोस्टर्स, बॅनर्स किंवा झेंडा सुद्धा लावता येणार नाही. याबरोबरच निवडणूक मतदानाच्या दिवशी दारूची दुकाने सुद्धा बंद ठेवली जातात. तसेच पैसे वाटण्यासही बंदी असते. आता बघू या सगळ्या आचारसंहितेचं उल्लंघन केल्यास नेमकी काय कारवाई होते. तर कोणत्याही राजकीय पक्षाने किंवा राजकीय पक्षाच्या कोणत्याही उमेदवाराने निवडणूक आयोगाची आदर्श आचारसंहिता जर पाळली नाही तर निवडणूक आयोगाकडून त्याच्यावरती कारवाई केली जाते व संबंधित उमेदवाराला निवडणूक लढवण्यापासून देखील रोखले जाऊ शकतं. तसेच आवश्यक वाटल्यास त्या उमेदवारावर फौजदारी खटला देखील दाखल केला जातो आणि अशा प्रकारे नियमांचं उल्लंघन करणाऱ्या उमेदवाराला तुरुंगवास सुद्धा भोगावा लागू शकतो. तर या व्हिडिओमधून नेमकं आदर्श आचारसंहिता म्हणजे काय हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलं. दरम्यान तुम्हाला जर आदर्श आचारसंहितेबद्दल आणखी काही माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.